नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवले आहे आंबट गोड चवीची आणि तितकंच आरोग्यदायी आणि पारंपरिक अशी रेसिपी kavthachi chatni. त्यासाठी मी एक मोठ्या साईजचा कवठ घेतलेला आहे, पिकलेला आहे कवठ. हा कवठाचं कवच खूप कडक असतं. आता हे आपल्याला एका बत्त्याने आपल्याला फोडून घ्यायचं आहे. अगदी सहज असं फुटतं. हे बघा, अशा प्रकारे आपलं कवठ फुटलं आहे. तर कवठ हे अतिशय पौष्टिक असं आहे, जे पित्तशामक आहे, आपल्या शरीरातली उष्णता कमी करतं, पचनास मदत करतं. एकूणच काय तर आपल्या पोटासाठी खूप फायदेशीर असं कवठाचं फळ आहे. तर ह्या दिवसामध्ये खूप असे फळं येतात बाजारात, तर नक्की याची चटणी तुम्ही बनवून बघा, खूप चविष्ट बनते आणि तितकीच आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यातला आपण पूर्ण गर काढून घेणार आहोत. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, ज्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. यातला पूर्ण आपण गर काढून घेतलेला आहे. आता हा गर तुम्ही एखाद्या खलबत्त्यामध्ये कुटू शकतात. मी हे मिक्सरमध्येच फिरवून घेणार आहे. अगदी सहज ही चटणी बनवून तयार होते. आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घालून घेत आहे. तुम्ही तिखट कमी जास्त घेऊ शकता. एक चमचा यामध्ये मी काळं मीठ घालत आहे. काळ्या मिठामुळे चटणीला खूप छान अशी चव येते. यामध्ये मी तुम्ही यामध्ये कोथिंबीर किंवा पुदिन्याचे पानं घालू शकता. मी यामध्ये घा घेत नाही आहे. एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि यामध्ये आपण थोडासा गूळसुद्धा घालून घेणार आहोत. यामुळे छान अशी आंबट गोड चवीची आपली चटणी बनणार आहे. आता मी मिक्सरला फिरवून घेत आहे. यामध्ये मुळीच मी पाणी घालणार नाही आहे, यामुळे ही चटणी आपल्याला दहा ते बारा दिवस अगदी मिक्स आपण फ्रीजमध्ये ठेवली तर अगदी छान अशी टिकते. अशा प्रकारे आपली चटणी बनवून तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करत जा, कमेंट करत जा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्यासाठी अशाच साध्या सोप्या पण हेल्दी अशा रेसिपी घेऊन येत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.